स्वातंत्र्यानंतर तब्बल एकोणऐंशी वर्षांनी गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम आंबेझरी आणि त्यासोबतच्या पंधरा गावांना प्रवासाचे मोठे साधन म्हणजेच एस टी बस मिळाली आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रयत्नातून आणि महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या सहकार्याने सुरू झालेल्या बसेसमुळे गावकऱ्यांच्या आयुष्यात नवा बदल घडणार आहे. नागरिकांनी ढोल ताशे, पारंपरिक वाद्ये वाजवत नृत्य करून आणि शाळकरी मुलांनी तिरंगा घेऊन बसचे स्वागत केले. या ऐतिहासिक क्षणामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड आनंदाचे वातावरण पसरले.
गडचिरोली जिल्हा हा आदिवासी बहुल आणि माओवादी प्रभाव असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातील दुर्गम भागातील नागरिकांना प्रवासासाठी कोणतेही साधन उपलब्ध नसल्यामुळे त्यांना आजवर मैलोनमैल पायी प्रवास करावा लागतोय. अठरा ऑगस्ट रोजी गडचिरोली पोलीस दलाच्या प्रयत्नातनं आणि एस टी महामंडळाच्या सहकार्याने आंबेझरी गावापर्यंत बससेवा सुरू करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस मुख्यालयापासून शंभर किलोमीटर अंतरावर आणि कडझरीपासनं एकवीस किलोमीटर लांब असलेल्या या गावाला प्रथमच बस मिळाल्याने गावकऱ्यांनी अभूतपूर्व आनंद व्यक्त केलाय. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय भोसले यांनी हिरवा झेंडा दाखवून बससेवेचे उद्घाटन केले. या मार्गावर गडचिरोली, चातगाव, धानोरा, एरकड, मुरुमगाव, खेडेगाव, आंबेझरी, मंगेवाडा, जयसिंगोटला, मालेवाडा अशी थेट बससेवा सुरू झाली आहे. या उपक्रमांमुळे पंधरा गावातील नागरिकांना आता वर्षभर सहज प्रवास करता येणार असून शाळकरी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सोयीस्कर वाहतूक उपलब्ध झाली आहे. ग्रामस्थांना आरोग्य, शिक्षण आणि रोजगारासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी सहज पोहोचता येणार आहे.
गडचिरोली जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात पहिल्यांदाच बस सेवा पोहोचल्याने ग्रामस्थांच्या जीवनात नवा अध्याय सुरू झाला आहे. पोलीस दलाने घेतलेले हा पुढाकार ग्राम विकासाच्या दृष्टीने एक मैलाचा दगड ठरत असून यामुळे या गावांचा मुख्य प्रवाहाशी संपर्क अधिक मजबूत होणार आहे.